या अभिनेत्रीचा परिचय बघून आपल्या सर्वांच्या लहानपणीच्या बालपणीच्या आठवणी ताज्या होतील. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अलका कुबल यांच्याबद्दल. सुनेच्या पात्रात या अभिनेत्रीने असं स्वतःला ठासून घेतलं होतं की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः सुनेचा छळ बघताना रडत होता. मित्रांनो, सह्याद्री वाहिनीवर ज्या मालिका यायच्या किंवा जे चित्रपट यायचे त्यामध्ये अलका कुबल यांचा नेहमीच सुनेचा रोल असायचा आणि या रोलमध्ये तिचा नेहमीच छळ व्हायचा आणि तो छळ बघताना प प्रत्येक प्रेक्षक लहान असो, वृद्ध असो किंवा तरुण असो, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येणार म्हणजे येणार असं ते व्यक्तिमत्व. माहेरची साडी हा चित्रपट कोणाला नाही माहीत. या चित्रपटामध्ये या अभिनेत्रीने जी भूमिका साकारलेली आहे त्या भूमिकेला आजपर्यंत आणि पुढेही तशी सरस भूमिका भेटणार नाही, कारण सगळ्या प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य केलेली ती भूमिका आहे. अख्खा महाराष्ट्र रडायचा, अख्खे बाल, सगळेच सगळेच वृद्ध असो कोणीही असो, ती भूमिका बघताना, माहेरची साडी हा चित्रपट बघताना डोळे भरून रडायचे. तर मित्रांनो, सुरू करूया अलका कुबल यांची बायोग्राफी, परिचय बघूया. मित्रांनो, अलका कुबल यांचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी गोरेगाव, मुंबई येथे झाला. त्यांचं कार्यक्षेत्र जर म्हटलं तर अभिनय. मित्रांनो, अलका कुबल सासरच्या अलका आठल्ये ह्या मराठी हिंदी चित्रपटातून काम करणाऱ्या एक प्रसिद्ध अभिनेत्री. बालकलाकार म्हणून त्यांनी लहानपणापासूनच व्यावसायिक नाटकातून काम करायला सुरुवात केली. त्या इयत्ता दहावीमध्ये अस होत्या तेव्हाच त्यांनी चक्र या सिनेमात छोटी भूमिका केली होती. नटसम्राट, संधा संध्याछाया, वेडा वृंदावन अशा काही चित नाटकात त्यांनी लक्षवेधी भूमिका साकारल्या. स्त्रीधन या चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटसृष्टीत व्यावसायिक अभिनेत्री म्हणून प्रवेश केला. माहेरची साडी या प्रसिद्ध चित्रपटाच्या यशामुळे त्या प्रसिद्धीच्या झोतात आल्या. त्यासोबतच लेक चालली सासरला, तुझ्या वाचून करमेना, माहेरचा आहेर, दुर्गा आली घरा, काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुवासिनीची सत्वपरीक्षा, अग्निपरीक्षा असे त्यांचे अनेक अनेक चित्रपट खूप खूप लोकप्रिय झाले. त्यापैकी काही चित्रपटांची निर्मिती देखील त्यांनी केली. अमृतवेल, युगंधरा, बंदिनी, येरे येरे पैसा, आकाश झेप, माझी आई काळूबाई अशा दूरचित्रवाणी मालिकांमध्ये त्यांनी प्रसिद्ध प्रमुख भूमिका केल्या. प्रत्येक चित्रपटात त्यांची भूमिका आईची, मुलीची, त्याचबरोबर पत्नीची, त्याचबरोबर सुनेची ह्या सगळ्या भूमिका तिच्या असायच्या आणि त्याच्यामध्ये निव्वळ एकदम शांत, मनमिळाऊ, त्याचबरोबर हळवं व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी त्या साकारलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कित्येक चित्रपटामध्ये त्यांची सासू त्यांचा छळ करायची आणि हे पाहताना प्रत्येक प्रेक्षक खूप खूप रडायचा. त्यांनी जे ठराविक प्रमुख चित्रपट केलेले आहेत ते आपण बघणार आहोत. अग्निपरीक्षा दोन हजार दहामध्ये, अनुराधा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये, अमृतवेल, अष्टरूपा जय वैभवलक्ष्मी माता दोन हजार एकमध्ये, आई तुझा आशीर्वाद दोन हजार चारमध्ये, आई मला माफ कर दोन हजार सहामध्ये, आदिमाया आदिशक्ती दोन हजार नऊमध्ये, आम्ही का तिसरे दोन हजार बारामध्ये, उदे ग अंबाबाई दोन हजार सातमध्ये, ओटी कृष्णामाईची दोन हजार चारमध्ये, ओवाळणी दोन हजार दोनमध्ये, ओळख माय आयडेंटिटी दोन हजार पंधरामध्ये, कंसा कंसा दाणे दे कमाल माझ्या बायकोची एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये, कर्तव्य दोन हजार नऊमध्ये, काल रात्री दोन हजार बारा वाजता काल रात्री बारा वाजता, काळूबाईच्या नावानं चांगभलं दोन हजार चारमध्ये, कुंकू लावते माहेरी दोन हजार चारमध्ये, गाढवाचे लग्न एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये, गृहलक्ष्मी दोन हजार सहामध्ये, घात प्रतिघात दोन हजार सातमध्ये, चार दिवस सासूचे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये, चिरंजीव दोन हजार पंधरामध्ये, जखमी कुंकू एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये, झाकली मूठ सव्वा लाखाची एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये, डॉक्टर डॉक्टर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये, डॉक्टर तात्याराव लहाने जे की आत्ता सध्या हयात आहे त्यांच्यावर जो चित्रपट निघाला होता त्यामध्ये सुद्धा त्यांनी <clears throat> भूमिका केलेली होती. तो दोन हजार अठरामध्ये तुझ्या वाचून करमेना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये, तुळस आली घरात दोन हजार एकमध्ये, दे टाळी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये, देवकी दोन हजार एकमध्ये, देवाचे खेळ दोन हजार चारमध्ये, दुर्गा आली घरा एकोणीसशे शहाण्णवमध्ये, धरलं तर चावतंय एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये, धुरडा दोन हजार वीसमध्ये, नातीगोती दोन हजार सातमध्ये, नाशकलंक दोन हजार तीनमध्ये, निर्मला मच्छिंद्र कांबळे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हा देखील चित्रपट एका व्यक्तिमत्वावर आहे. प्रसिद्ध पाऊल दोन हजार सातमध्ये, पोरीची धमाल बापाची कमाल एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये, बंडलबाज, बापाचे बाळाचे बाप ब्रह्मचारी, काळू मा मामाच्या नावानं चांगभलं, भक्ती हीच खरी शक्ती, भाऊबीज, मंगळसूत्र, मधुचंद्राची रात्र, मराठा बटालियन, श्री महालक्ष्मी व्रतकथा, माझं घर तुझा संसार, माझी शाळा, माय माऊली मनुदेवी, माया ममता, माहेरची साडी, माहेरचा आहेर, माहेरची पाहुणी, माहेरची साडी पुन्हा आलं आहे. म्हणजे माहेर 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 ह्या असे अनेक रोल त्यांनी केले की ज्यामध्ये माया, ममता आणि त्याचबरोबर जे स्त्री भूमिका आहे, ज्या स्त्री भूमिकेला साजेसं त्यांनी वर्तन केलेलं आहे, त्यामुळे त्यांना माहेरच्या साडीमधून खूप खूप प्रेम मिळालं आणि त्या भूमिकेतूनच त्या खूप प्रसिद्धीला पावल्या. राजाने वाजवला बाजा, लगीन माझ्या खंडोबाचं, लेक चालली सासरला, वधू माऊली, वहिनीची माय, वाट पाहते पुनवेची, विघ्नहर्ता, वेल्डिंग वेल्डिंगचा सिनेमा, शुभ बोलणाऱ्या, श्रीमंत दामोदरपंत, सविता बानो, सूर राहू दे, सोबती, स्त्रीधन, ही वाट जीवनाची. त्याचबरोबर त्यांनी हिंदी चित्रपटा पटामध्ये सुद्धा का कार्य केलेले आहे. आदमी और औरत, चक्र, नया जहर, फिर वही आवाज, महात्मा बसवेश्वर, बाबा, शिर्डी साईबाबा. त्यांनी मालिकासुद्धा केलेल्या आहेत. त्यामध्ये आई माझी काळूबाई, दर्शन, मंगलसूत्र, आकाश झेप, त्याचबरोबर नाटक गाढवाचं लग्न, नटसम्राट, वट वटसावित्री, वेडा वृंदावन, श्रीमंत दामोदरपंत, संध्या छाया. त्याचबरोबर त्यांना कुठकुठले पुरस्कार मिळालेले आहेत ते आपण बघणार आहोत. कला साधना कला कला जीवन गौरव दोन हजार चौदामध्ये, गंगा जमुना पुरस्कार दोन हजार अठरामध्ये, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक पुरस्कार दोन हजार तेरामध्ये आणि व्ही शांताराम पुरस्कार दोन हजार सोळामध्ये असे त्यांना मोजकेच पुरस्कार मिळालेले आहे. परंतु त्यांना जो महत्त्वाचा पुरस्कार मिळालेला आहे तो प्रेक्षक वर्गाकडून. आजही अलका कुबल म्हटलं म्हणजे प्रेक्षकांच्या काळजावर त्यांचं नाव आज अमर झालेलं आहे. ज्या प्रकारे जे नट आहेत आपले लक्ष्मीकांत बेर्डे, त्याचबरोबर अशोक सराफ, अशा नटांच्यामध्ये अभिनेत्री येऊन तिने केलेलं जे काम आहे त्याला खूप वाहवा महाराष्ट्रभर भीर मिळालेली आहे. त्याचबरोबर भारतभरसुद्धा हे प्रेक्षक अजूनही जे चित्रपट त्यांचे येतात ते बघतात. अशा प्रकारे या अभिनेत्रीचं आपण जीवनचरित्र इथे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे.